काय सांगाल, आज दैनिक प्रभातने जे रक्तदान शिबिर आयोजित केले, आज भेट दिली आहेत आपण. आपण किती वेळा रक्तदान केलं आहे आणि रक्तदान करणं किती गरजेचं आहे, काय सांगाल?
पियुषा, खूप आनंद होतो आहे की उन्हाळा आहे इतका प्रचंड, रक्ताचा इतका तुटवडा आहे की सकाळपासून 15 कॉल येऊन गेले की आम्हाला रक्त पाहिजे. कमांड हॉस्पिटलमध्ये तर रिअली अशी परिस्थिती की त्यांना डोनर्स मिळत नाही. आज तुम्ही जे शिबिर घेतलं, मी जवळपास 1 तास झालं तुमचं शिबिराला सगळ्यांना भेटतोय, सगळे कॉट्स भरलेले आहेत, खूप आनंद झाला आहे. रक्ताचे नाते ट्रस्ट म्हणून आपण ऑल ओव्हर इंडिया ट्रस्ट चालवतो. स्वतःचं असं रक्ताचे नाते ट्रस्ट म्हणून आपण ट्रस्ट चालवतो. स्वतःचं माझं 178 वेळा रक्तदान झालं आहे आणि तुम्ही बघतच असता की असा एकही दिवस जात नाही की रक्ताकरता आपण प्रयत्न करत नाही. खरोखर खूप आनंद झाला. तुमच्या MDशी पण भेटलो, त्यांनी सांगितलं की अशी जर परिस्थिती आहे तर आपण वर्षातून 2-3 वेळा रक्तदान घेऊयात. आणि आत्ता जो स्पीड आहे, सेंचुरी तुम्ही क्रॉस करालच, तुझा पुन्हा फॉलोअप असतोच. खरोखर तुमच्यासारखा स्टाफ आणि त्यांच्यासारखे MD आहे, असा जर सगळा प्रयत्न प्रत्येक वृत्तपत्रांनी करण्याची गरज आहे. कारण पुण्याला रोज 1500 बॅग रक्त लागतं आणि 600 ते 700 पण गोळा होत नाही. तर मी एक सांगेल, सगळ्यांनी पुढे यावं. 18 ते 60 वयापर्यंत, 65 वयापर्यंत रक्तदान करता येईल. पुढे येऊन रक्तदान करावं आणि पुण्याचं नाव जे महाराष्ट्रात 1 नंबर आहे ते भारतात 1 नंबर करावं, आपोआपच जगात होईल, एवढीच माझी इच्छा आहे. लोकांना आम्ही सिनियर लोक, मी ते काम करतोच. पुणे 1 नंबरला याचं कारण माझ्यासारख्या खूप संस्था आहेत की जे मोटिवेट करतात. मुंबईपेक्षा गेल्या वर्षी आपण 87,000 बॅग जास्त दिल्या आहेत या महाराष्ट्राला. खरोखर प्रत्येकाने सांगितलं पाहिजे. माझ्या मुलाला पण आम्ही सांगतो, माझा मुलगा, मी, जावई आणि मुलगी मिळून 305 वेळा रक्तदान केलं आहे. घरी जसं आपण म्हणतो, अरे तुझा पगार झाला ना, तू देवापुढं पैसे ठेव, तसं 3 पगार झाले की एकदा तू रक्तदान कर, त्याशिवाय तुझे पैसे घेणार नाही. इतकी शिस्त जर आईवडिलांनी लावली किंवा त्याची हेल्थ मेंटेन होते. आणि सगळ्यात महत्त्वाची, रक्तदान करून त्रास झाला मला आठवत नाही गेल्या 30 वर्षात कोणाला, पण रक्तदान न करण्याने आपल्या मुलाचं हेमोग्लोबिन 17.5-18 होणार असेल आणि फ्युचरमध्ये त्याला जर कदाचित ब्लड क्लॉट केल्याने त्रास होणार असेल, त्यापेक्षा रक्तदान करून 4 लोकांना जीवनदान दिलेलं हे कधीही महत्त्वाचं. आणि रक्तदानाने त्रास होत नाही त्याचं ज्वलंत उदाहरण आहे मी. वय वर्ष 69, कुठलाही आजार नाही आहे. त्याचं कारण मला सगळं जे काय रक्तदानाने दिलेलं आहे.
आता किती रक्तदाते जोडले गेलेत आपले?
आपल्याकडं ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेर मिळून 70,000 लोकं जोडली गेलेली आहेत. उद्या पण सिंहगड रोडला एक रक्तदान शिबिर आहे. असा एकही रविवार जात नाही की आपण रक्तदान शिबिराला जात नाही. आणि स्पष्ट सांगायचं तर मोटिवेशन करणं खूप गरजेचं आहे. आणि प्रभातने हे जे काम केलं खरोखर बरं वाटलं. त्यांच्या बाकी 3 ठिकाणी पण करतो म्हणाले ते. प्रत्येक वृत्तपत्रांनी पुढे येऊन हे समाजाचं काम आहे. माझ्या पेपरचं इंडिव्हिज्युअल मानू नये, म्हणजे तुमची न्यूज पुण्यातल्या 20 पेपरनी द्यावी अशी मी विनंती करतो, म्हणजे मोटिवेशन आपोआप होईल.
धन्यवाद आमच्याशी केलेल्या बातचीतीबद्दल.
Thank you Vishal,
तुम्हाला पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा.
thank you आणि ऑल the best. रक्तदान करा, रक्तदान करा, रक्तदान करा.